आज गांधारी नदीचे आपण पाहणी केली. पाऊस, अवकाळी पाऊस जोरात चालू आहे आणि कुठला प्रसंग ओढवू नये म्हणून त्या भागाची पाहणी करत होतो आणि ती पाहणी करत असताना असं आढळलं की नदी पात्रामध्ये दोन्ही बाजूला, ब्रिजच्या दोन्ही बाजूला पूर्ण भराव करत घेतलेला आहे आणि पिलर उभे केलेले आहेत, स सांगाडे तयार केलेले आहेत आणि म्हणजे जवळजवळ अर्ध्या नदीमध्ये हा प्रकार चालू आहे. आणि तो पाहणी करताना आज माझ्या लक्षात आलं, त्यामुळे उद्या परवाच मी ह्या बाबतीमध्ये महापालिका आणि संबंधित पी डब्ल्यू डी, कलेक्टर, जिल्हाधिकारी आपले यांच्याकडे तक्रार करणार आहेत. कारण आता पाऊस जर एवढ्या जोरात येतो आणि उद्या जर मागच्या सव्वीस जुलैसारखी परिस्थिती ओढवली तर ह्या भरावामुळे पाणी पूर्ण ह्या दोन तीन गावामध्ये घुसण्याची शक्यता आहे आणि मग मोठी दुर्घटना घडेल असं आता तिथं निदर्शनास आलेलं आहे. त्यामुळे हे जे अनधिकृत बांधकाम आहे हे त्वरित काढून टाकावं, केलेला भराव त्याच ज्याने केला आहे त्याच्याच स्वखर्चाने उचलून नदीपात्र पूर्णपणे रिकामं करावं अशी मागणी मी प्रशासनाकडे, पर्यायाने महापालिका आणि जिल्हाधिकारी यांच्याकडे उद्याच ती मागणी करणार आहे.
ते राजकीय वरदहस्त आहे असं बोलल्या जाते, तर त्याबाबत काय आपल्याकडे माहिती आहे?
नाही, राजकीय वरदहस्त असेल तर असं कोणी नदीचा फ्लो किंवा नदीपात्रच गायब करायचा एवढं राजकीय वरदहस्त कोणी देऊ शकत नाही आणि तसं जर कोणी राजकीय वरदहस्त देत असेल तर मग शेवटी शासनकर्ते आम्ही आहेत, आमच्या शासनातला असला तरी मग त्याला माफ केलं जाणार नाही. कारण कोणा एकाच्या फायद्यासाठी जर हजारो लोकांना वेठीस धरलं तर ते आपण सहन कर करणार नाही आणि ती तक्रार मी उद्याच दोन्हीकडे दाखल करून त्याचा पाठपुरावा करणार.